नमस्कार, Kirti's Kitchen and Vlogमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज मी बनवणार आहे पालकची मूगडाळ घालून सुकी भाजी. त्यासाठी लागणारे साहित्य, मी इथे आठ दहा हिरवी मिरची धुवून घेतलेली आहे, लसूण सोलून घेतलेला आहे, एक छोटा चमचा जिरं, भाजलेले शेंगदाणे आणि स्वच्छ धुवून बारीक चिरून पालक घेतलेला आहे. गॅस चालू करून कढई गॅसवरती गरम करण्यासाठी ठेवली आहे. त्यामध्ये दोन पळी तेल घालूयात. तेल गरम झाल्यानंतर आपण त्यामध्ये एक छोटा चमचा जिरे घालूयात. जिरे चांगले तडतडल्यानंतर त्यामध्ये बारीक चॉप करून घेतलेला लसूण घालूयात. लसूण तेलामध्ये हलवून लसणाला हलकासा ब्राऊन रंग आल्यानंतर आपण यामध्ये बारीक कट करून घेतलेली पालकची भाजी घालूयात. भाजी घातल्यानंतर मी इथे अर्धा तास मुगाची डाळ भिजून घेतली होती, ती भाजीमध्ये घातली आहे. आता आपण भाजी व मुगाची डाळ व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आठ दहा हिरवी मिरची मी इथे वाटून घेतलेली आहे, ती भाजीमध्ये घालूयात. हिरवी मिरची तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. चवीनुसार मीठ घालूयात. आता हे सर्व आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. कुठल्याही पालेभाजीला अंगचेच पाणी सुटते, त्यामुळे पालेभाजी सुकी बनवायची असल्यास त्यामध्ये पाणी घालावं लागत नाही. तुम्ही बघू शकता भाजीला खूप सारे पाणी सुटलेले आहे. व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आपण ही भाजी पाच मिनिट झाकून ठेवूयात. पाच मिनिटांनंतर आपण झाकण काढून यामध्ये शेंगदाण्याचा जाडसर वाटून घेतलेला कूट घालूयात. भाजीमध्ये शेंगदाण्याचा कूट व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि पुन्हा तीन ते चार मिनिट आपण मीडियम गॅसवर ही भाजी झाकून ठेवूयात. झाकण काढून आपण भाजी पुन्हा एकदा हलवून घेऊ. तुम्ही बघू शकता भाजी छान शिजलेली आहे. आता आपण गॅस बंद करूयात आणि आपली भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. अशा पद्धतीने पालकची बनवलेली सुकी भाजी भाकरीसोबत, चपातीसोबत खायला खूप छान लागते. तुम्ही सुद्धा अशी भाजी एकदा नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.